तर वैनगंगेच्या विस्तीर्ण पात्रावर असलेल्या गोसीखुर्द धरणाच्या बॅकवॉटरवर जागतिक दर्जाचा पर्यटन प्रकल्प होत आहे. Bhandara आणि नागपूर जिल्ह्याच्या सीमेवर हा प्रकल्प होत असल्यानं दोन्ही जिल्ह्यातील सुमारे 10 हजारांपेक्षा अधिक बेरोजगारांना इथे रोजगार उपलब्ध होणार आहे. या प्रकल्पासाठी 102 कोटींचा पहिला टप्पा प्राप्त झाला असून त्यांचं भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज होतोय. तर वैनगंगेच्या तीरावर होत असलेल्या भूमिपूजन सोहळा स्थळावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे यांनी, आपण पाहूयात.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज Bhandara जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. प्रथम टप्प्यात जलकेंद्राचे उद्घाटन सुद्धा आज एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. ज्या ठिकाणी भूमिपूजन होणार आहे अशा वैनगंगा नदी काठावर मी सध्याच्या घडीला उपस्थित आहे. एकंदरीत बघू शकता की प्रशासनाकडनं संपूर्ण व्यवस्था केली गेलेली आहे. जागतिक दर्जाचा असा हा जलकेंद्र असणार आहे. 102 कोटी राज्य सरकारने या जलपर्यटन केंद्राला दिलेले आहे. तर एकूणच केंद्र सरकार सुद्धा भरीव निधी येणाऱ्या काळात देणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये 350 कोटी राज्य सरकार देणार. एकंदरीत जर बघितलं असेल तर संपूर्ण प्रशासनाकडून मोठी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. या अगोदर सुद्धा एकनाथ शिंदे गोसेखुर्द प्रकल्पामध्ये येऊन गेले, त्यावेळेस सुद्धा त्यांनी या जल केंद्राची पाहणी करून केली होती. नितीन गडकरी असतील यांनी सुद्धा आंबोऱ्यात या जल केंद्र मोठा भविष्यात मोठा करू आणि आशिया खंडामध्ये नावास रूपास येईल असा जलकेंद्र आम्ही उभा करू असे त्यांनी या भाषणात बोलले होते. आणि आपण बघू शकता की आज त्याचे भूमिपूजन एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे आणि ज्या ठिकाणी ह्या जलकेंद्राचे उद्घाटन होणार आहे त्या ठिकाणी संपूर्ण प्रशासनातली व्यवस्थेतले अधिकारी या ठिकाणी आले, संपूर्ण पाहणी करताना आपल्याला संपूर्ण दिसत आहे. एकंदरीत जर बघितलं असेल तर भंडाराकरांसाठी हा दिलासा देणारी बातमी आहे, अनेक बेरोजगारांना रोजगार देणारी खऱ्या अर्थाने बातमी आहे. आणि त्यामुळे बघू शकता की असा जलकेंद्राचे उद्घाटन आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. तेजस मोहतुरे, NDTV Marathi, Bhandara.